नमस्कार मंडळी, चला तर मग आज मेथीची भाजी बनवूया. तर इकडे लसणाच्या कळ्या आहेत त्या मस्त ठेचून घेते. इकडे कांदा जो आहे तो कापून ठेवलेला आहे. मेथीची भाजी तीसुद्धा धुवून ठेवलेली आहे आणि तुरीची डाळ पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. तर इकडे कढई ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये मी पापड तळले होते, तर त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल आहे. आणि खलबत्त्यामध्ये जो लसूण चेचला होता तर तो लसणाच्या कळ्या आता घातलेल्या आहेत. त्याच्याबरोबर लगेचच मी कांदा घातलेला आहे. आणि आता हिरवी मिरची जी आहे ती मी अशा बारीक कात्रीने कातरत आहे. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट घ्या. माझ्या घरच्यांना जसं आवडतं तसं मी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, खूप छानसं असं हे परतून घ्यायचं आहे. कांदा, लसूण, हिरवी मिरची थोडं परतून घ्यायचं आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे. बघा कांदा छानसा परतला गेलेला आहे. आता ही जी धुतलेली भाजी आहे तर ती मी घालत आहे. आणि जी भिजत ठेवलेली होती डाळ तर ती सुद्धा आता घालणार आहे. डाळ भिजल्यामुळं काय होतं, वाफेवरतीच ही डाळ शिजली जाते. परत आपल्याला ह्या डाळीमध्ये पाणी वगैरे घालून शिजवायची अजिबात गरज नाही. आणि आता लगेचच मी काय करते, मीठसुद्धा घालते. तर मी नेहमी सेंधव मीठच वापरत आलेली आहे. तर सेंधव मीठसुद्धा बघा. आणि मी नेहमी बघा भाजी मसाला भाजीमध्ये असो आमटीमध्ये असो कशामध्येही असला तर मी असं पसरून घालते. म्हणजे काय होतं, त्यामुळे सगळीकडे लागलं जातं मीठ. अजिबात आपल्याला ह्या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, कारण डाळ जी आहे ती मी चांगली दहा पंधरा मिनटं अशी भिजवून घेतलेली आहे. भिजलेली डाळ शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि डाळ आपली फुटेल एवढी आपल्याला डाळ शिजवायची नाही आहे. आता छानशी आपण भाजी काय करूया, कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि डाळ ह्याच्याबरोबर मस्त परतून घेऊया. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं घालू शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. तर मी या भाजीमध्ये अजिबात कुठलाही वापर करणार नाही आहे. शेंगदाण्याचा कूट पण नाही घालणार आणि ओलं खोबरंसुद्धा नाही घालणार आहे. एकदम साधी सिंपल अशी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. आपल्या मराठी माणसाचं मराठी चॅनल आहे आणि सर्व रेसिपी ज्या आहेत त्या मराठी रेसिपी आहेत, म्हणजे घरी तुम्ही रोज बनवल्या जातात. तर अशा साध्या सोप्या रेसिपी आहेत. भाजीला आपण थोडंसं झाकण टाकायचं, पाणी वगैरे जे आहे ते पूर्ण आटलं पाहिजे म्हणून. आणि भाजीची डाळ बघा फुटेल एवढी आपल्याला शिजवायची अजिबात नाही आहे. पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. वाफेवरतीच आपली भाजी शिजली पाहिजे.
मी याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट अजिबात घातलेला नाही आहे, कारण माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन झालेलं आहे, म्हणून एकदम साधी सोपी आणि सिंपल भाजी बनवलेली आहे मेथीची. मस्त त्यांना ज्वारीच्या भाकरीबरोबर ही मेथीची भाजी मी देणार आहे. तुम्हाला कशी वाटली ही भाजी नक्की सांगा, अगदी साधी सोपी आहे. चला तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन येत राहील. आवडली भाजी तर नक्की लाईक आणि कमेंट करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ.